फाट्यावर जे BN अग्रवालचा जो कॉन्ट्रॅक्टर आहे, त्यावर जो रस्ता बनवतो आहे, अगोदरही ते खामखेडा पुलाच्या पुढचं काम त्याने घेतलेलं होतं. आजही त्याचे वाहतुकी चालता रस्ता खराब असल्यामुळे त्यांचे वैयक्तिक रस्ता हा तयार करत नाही आहे. जनताही त्याच रस्त्याने वापरते आणि त्यांची ढेंपरही त्याच रस्त्याने वापरत आहे. रॉयल्ट्या आहे 10 ब्रासच्या आणि 100 ब्रास हा वाळू काढतोय डोंगरी याच्यामध्ये. असं मी तहसीलदारांना अर्ज दिलेला आहे, कालच दिलेला आहे की वाहतुकीची कोंडी होत्या, जाणारे येणाऱ्यांना त्रास होतो आहे. सर्वसामान्य माणूस मोटरसायकलनं जात असताना हे हरामखोर लोक वाहतूकवाले त्रास साईड देत नाही आहे. अवैध व्यवसाय वरून करताय, ढेंपर वाहत आहे, सर्व गोष्टी वाहत आहे. JCB पोकलँडने डोंगरचे डोंगर खराब करताय हे लोक, पण कोणी लक्ष द्यायला तयार नाही तालुक्यातील. मी तहसीलदार महोदय वखार साहेबांना निवेदन दिलं आहे की रस्त्याने जाताना येणाऱ्यांना भरपूर भरपूर त्रास झाला आहे. डांबरीकरांची जी तर पूर्ण माय खराब झालेली आहे पूर्ण, म्हणजे रस्ता चालवताना मोटरसायकलवर त्रास होतो आहे. सर्वसामान्य याच्यात जीव जातो आहे आणि मोठे कॉन्ट्रॅक्टर यांचे ड्रायव्हर दारू पिऊन हे वाहतूक चालवत आहे, ढेंपर चालवत आहे. याच्यावर सर्वसामान्य माणूस जो आहे, बैतूल जिल्ह्यातला वाईगुरु समाजातली व्यक्ती आहे, ते तिघी चारी मायले का डायरेक्ट त्यांनी ट्रकाच्या खाली दाबून मारून टाकला. BN अग्रवालच्या या ढेंपर आहे याच्यामुळे या वाहतुकीची कोंडी झाली. पूर्ण फाटा हा पूर्ण पूर्ण दाट याच्यामध्ये झालेला आहे. कोणत्याच प्रकारचे या ठिकाणी प्रशासन लक्ष देत नाही, पोलीस प्रोटेक्शन लक्ष देत नाही आहे, मनमानी कारभार चालू आहे. आणि तसं मी कलेक्टर साहेबांनाही एक निवेदन फोनद्वारे व्हॉट्सअपद्वारे पाठवलं आहे विस्पर्श साहेबांना की या अवैध व्यवसायाकडे लक्ष द्या. JCB Poclain हे ढेंपर हे आतूनच चालले दिवसेंदिवस. सर्वसामान्य माणसालाही तोच रस्ता आणि त्यांच्या त्या वाहतुकीवालाही तोच रस्ता. सर्वसामान्य माणूस याच्यात भोरकडली जाते, मारली जाते. याचा जबाबदार कोण आहे? प्रशासन आहे की सरकार आहे की आजचे राज्यकर्ते आहेत?
पहिले सर्व्हिस रोड करा म्हणा.